अमरावतीमधून आरोग्याशी संबंधित एका महत्त्वाच्या मागणीबद्दल आम्ही तुम्हाला माहिती देणार आहोत. ज्या रुग्णांना किडनी निकामी झाल्यामुळे डायलिसिस करावे लागते, अशा रुग्णांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी आता शासनाकडे एक महत्त्वाची मागणी केली आहे. किडनी निकामी होण्याचा आजार दुर्धर आजाराच्या यादीत समाविष्ट करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. यामुळे रुग्णांना कोणत्या अडचणी येत आहेत आणि त्यांच्या व्यथा काय आहेत, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
अमरावतीमध्ये डायलिसिसवर जीवन जगणाऱ्या रुग्णांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी एक गंभीर प्रश्न उपस्थित केला आहे. दोन्ही किडन्या निकामी होणे हा आजार सध्या शासनाच्या दुर्धर आजारांच्या यादीत समाविष्ट नाही. यामुळे या रुग्णांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या रुग्णांना दुर्धर आजाराचे प्रमाणपत्र मिळत नसल्यामुळे त्यांना आवश्यक असलेले वैद्यकीय साहित्य आणि औषधोपचार मिळण्यात अडचणी येत आहेत. परिणामी शासनाच्या विविध आरोग्य योजनांचा लाभ घेण्यापासूनही हे रुग्ण वंचित राहत आहे. महागडा डायलिसिस खर्च आणि औषधांचा खर्च परवडत नसल्याने अनेकांना आर्थिक संकटांचा सामना करावा लागत आहे. आपल्या व्यथा मांडण्यासाठी या रुग्णांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी पालकमंत्री यांना निवेदन दिले. त्याचबरोबर स्थानिक आमदार प्रवीण तायडे यांनाही या संदर्भात निवेदन देऊन हा प्रश्न शासनापर्यंत पोहोचवण्याची विनंती केली आहे. सिटी न्यूज सोबत संवाद साधताना अनेक रुग्णांनी आपल्या वेदना आणि या समस्येमुळे येणाऱ्या अडचणी सविस्तरपणे मांडल्यात. किडनी निकामी झालेल्या रुग्णांना तातडीने न्याय मिळावा आणि त्यांना दुर्धर आजाराचे प्रमाणपत्र देऊन शासकीय योजनांचा लाभ घेता यावा, अशी त्यांची कळकळीची मागणी आहे.
नाव लीला धर्मा गवई आहे आणि आमचा हा आजार आहे ना, आम्ही खूप जणांकडे गेलो तर ते म्हणत आहेत की बा हा तुमचा आजार आहे, डॉक्टर सर्टिफिकेट देत नाही आहे आम्हाला. आम्हाला तहसीलदार म्हणते की इथून सर्टिफिकेट आणा इरविनमधून, पण ते डॉक्टर लोक म्हणत आहे की तुमचा हा आजार याच्यामध्ये बसत नाही आहे. मग आता हा आजार बसत नाही आहे तर मग आता आम्हाला काय करायचं याच्या पुढं?
काय समस्या?
आमच्या समस्या, आम्हाला पगार, आमच्या घरी खर्चा पाण्याला पैसे नाही आणि पगाराचं केलं.
कशामुळे?
हे किडण्या गेल्या म्हणून ते म्हणते इथून लिहून आणा म्हणते, दोन्ही किडण्या गेल्या म्हणून, पण आम्हाला पगार देऊन नाही राहिले. इथून फक्त डायलिसिस म्हणून लिहून दिला आहे सर्टिफिकेट.
किडनी निकामी झालेल्या रुग्णांना दुर्धर आजाराचे प्रमाणपत्र नसल्यामुळे किती अडचणी येत आहेत. आरोग्यसेवेत महत्त्वाचा असलेला हा मुद्द्यावर शासन गंभीर्याने विचार करेल आणि या रुग्णांना लवकरात लवकर दिलासा देईल अशी अपेक्षा आहे.